नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आपण आलेलो आहोत आज किचनमध्ये आणि आज नवीन काय रेसिपी आपण आणणार आहोत, एकदम युनिक आणि एकदम सोप्या पद्धतीने अशी. तर आपल्या किचनमधल्या रेसिपी सगळ्या सोप्या पद्धतीने आम्ही दाखवत असतो तुम्हाला. तर आज ताजे ताजे लिंब आलेले होते विहीनबाईकडून वानुळा. तर हे पहा कागदी लिंब आहेत, एकदम मस्त झाडाचे तोडलेले एकदम ताजे लिंब आहेत. तर मी आता हे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि आपल्याला कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत, यावर अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे. आणि आज आपण करणार आहोत लींबु मिरची एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम आंबट तिखट चवीची लींबु मिरची. तर एकदम सोप्या पद्धतीने पण जास्त दिवस टिकणारी पण आणि खूप झटपट अशी होते ही लींबु मिरची. तर ही सर्व आता पुसून घेते आणि मग आपण लिंब कापून घेऊ. तर आपल्या चालू आहे ना, आपल्या घरामध्ये जे पदार्थ आहेत किचनमध्ये तर त्यातच आपण ही लींबु मिरची करणार आहोत. तर हिंग आहे आणि हळद, मोहरी, जिरे आणि ही आहे मेथीचे दाणे आणि मीठ. आणि आपल्याला तेल पण थोडंसंच वापरायचं आहे या लींबु मिरचीला, जास्त तेल टाकायचं नाही या लींबु मिरचीमध्ये. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम थोड्याशा पदार्थामध्ये आपण ही लींबु मिरचीचं लोणचं करणार आहोत. खूप काळ पण हे लोणचं टिकतं आणि खायला पण एकदम चविष्ट असं असतं. तर झटपट एकदम तोंडाला चव आणणारं असतं. तर आपल्याला हे स्वच्छ असे लिंब पुसून घ्यायचे. तर कोणत्याही लोणच्यामध्ये आपल्याला म्हणजे पाणी नाही राहिलं पाहिजे कैरीचं किंवा आपण लिंबाचं लोणचं करतो ना, तर स्वच्छ धुवून आणि स्वच्छ कापडाने आपल्याला अगोदर हे पुसून घ्यायचे. आणि ह्या मिरच्या पण मी एकदम स्वच्छ धुवून घेतल्यात, तर ह्या पण आपल्याला पुसून घ्यायच्या आहे आणि मग कापायच्यात. घेतलंय तर आपल्याला हे लिंबू असं मधोमध कापायचंय, म्हणजे त्याचं बी आहे ना कापले जात नाही. आणि लिंबाच्या आपल्याला 4 फोडी करायच्यात बारीक बारीक अशा. खूप रसरशीत मळ्यातले लिंब आहेत ते, किती रस आहे त्याला. तर असे मधून लिंब कापले ना असे, तर हे बा बी पण कापले जात नाही. आता हे बी आहे ना आपल्याला हे काढून घ्यायचं या प्रत्येक फोडीतलं सगळं बी. अशा पद्धतीने हे बी सगळं आपल्याला काढून घ्यायचंय.
तर आता हे सगळं लिंब मी कापून घेते आणि बी पण काढून घेते सगळं. तर झटपट असं लिंबू कापून घेते मी. खूप मोठे मोठे लिंब आहेत हे, शेतातल्या बांधावर झाडे लिंबाचं आणि मोठे मोठे आणि खूप रसरशीत लिंब. तर आपल्या चॅनलवर मागं पण एक लिंबू मिरचीची रेसिपी मी टाकलेली आहे आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलवर. तर खूप जणांनी पाहिली ती आणि तो व्हिडिओ खूप छान असं चालला, जवळजवळ 1.5 लाखाच्या वर गेलेली आहे ती रेसिपी. तर भरपूर अशा कमेंट पण त्याच्यावर आहेत छान छान, तर नक्की जाऊन पहा. तर आता ही थोडीशी त्याच्यापेक्षा वेगळी अशी लिंबू मिरचीची रेसिपी आहे, तर ही पण पहा आणि आवडल्यास नक्की अशा पद्धतीने लोणचं करा. तर शेतातले ताजे ताजे लिंब असल्यामुळं खूप असे रसरशीत आहेत. तर हे पहा, एवढं असं बी याच्यामध्ये निघालंय आणि हे 11 लिंब आहेत, 11 घेतलेले आहेत मी. तर ते आता सगळे कापून आणि व्यवस्थित असं त्याचं असं बी काढून घेतलंय. तर हे बी आपण आहे ना मातीमध्ये टाकलं ना तर लगेच येतं, झाडं उगतात त्याचे. तर रोपं तयार करायला पण हे बी खूप भारी असं असतं. आणि आता हे मी सगळे लिंब कापून घेतले. आता हे सर्व लिंब आपण कापून घेतलेत. आता आपण ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत तर त्या अशा पद्धतीने कापूया, थोड्याशा तिरक्या असे एक एक इंचावर आपण असे बारीक तुकडे करून घेऊया. तर या सगळ्या मिरच्या पण मी आता कापून घेते. अशा पद्धतीने आपण आता ही लिंबू मिरची कापून घेतली. तर आता जे आपण हे मसाले घेतलेले आहेत तर हे सर्व मी आता पॅनवर भाजून घेते. मीठ आणि हळद आपल्याला कच्चीच टाकायची आहे आणि जिरे आणि मोहरी भाजून घेते आणि मेथ्या पण भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला पॅनमध्ये. तर ही मोहरी आणि जिरे आपण टाकून घेऊ. अगोदर याला थोडंसं भाजून घेऊ, चांगला घरात सुगंध सुटेपर्यंत. मोहरीची डाळ नव्हती त्यामुळं मी आता मोहरीचं वापरलेली आहे. तर ही भाजून घेऊन आपल्याला ही मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. तर ही अशी मोहरी घातल्याने पण लोणच्याची खूप छान अशी चव येते. मोहरीची डाळच घालावं असं काही नाही. आणि ह्या थोड्याशा मेथ्या आहेत, कडू मेथ्या, तर ह्या पण आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत आणि ह्या पण आपल्याला याच्याबरोबर भाजून घ्यायच्या आहेत.
तर आता हे सगळं आपलं छान असं भाजलेलं आहे. तर आता मी बंद करते मोहरी, मेथ्या आणि जिरे. तर आता थोडंसं थंड होऊ देऊ आणि मग आपण मिक्सरमधून काढून घेऊ. हा जो गरम पॅन आहे आपण हे सर्व भाजून घेतलेले आहेत पदार्थ आणि गॅस पण मी बंद केलेला आहे. तर आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे आता याच्यामध्ये. तर एक वाटीभर तेल मी यामध्ये गरम करून घेते या पॅनमध्ये. तर याला मी आता गॅस पण चालू करणार नाही. तर हे गरम होऊन आणि थंड होईल तर तोपर्यंत आपली ही प्रोसेस होईल. तर हे आता थंड झाले तर मी थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेते. तर आपल्याला हे ओबडधोबडच काढायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. तर पहा अशा पद्धतीने हे आपला मसाला काढून घेतलाय लोणच्याचा. आणि मेथे ह्या थंडीच्या दिवसामध्ये शरीराला आरोग्याला एकदम चांगले असतात, त्यामुळे लोणच्यात जरूर मेथे घालायला पाहिजे. थोडीशी कडवट चव लागते, पण ज्यावेळेस आपलं लोणचं आहे ना मुरतं ना तर त्यावेळी त्या मेथ्याची वेगळाच असा फ्लेवर त्या लोणच्यामध्ये येतो आणि आपल्या शरीराला, गुडघ्यासाठी, हाडांसाठी मेथे खूप चांगले आहेत. तर मैत्रिणींनो आता यामध्ये आपण ह्या मिरच्या आहे ना कापून घेतलेल्या, तर ह्या टाकून घेऊ हिरव्या मिरच्या. आणि यामध्ये टाकूया मीठ. तर आपल्याला आपल्या अंदाजानुसारच टाकायचे. तर मी आता 11 लिंबाचं लोणचं आहे हे, 11 लिंब कापलेले आहेत एकदम रसरशीत. तर एवढं वाटीभर मीठ याला टाकलेलं आहे. आणि हे साधारण 3 चमचे आपल्या मसाल्याच्या डब्यातले हळद आहे, तर ही 3 चमचे हळद पण मी याच्यामध्ये घालून घेते. आणि 2 चमचे हिंग आहे, तर हे हिंग पण आपण यामध्ये टाकून घेऊ. आणि हा सर्व मसाला आपण यामध्ये टाकून घेऊया आता. तर एकदम सोपं असं लोणचं आहे. ज्यावेळी आपल्याला लोणचं खावाशी वाटेल लिंबाचं, किंवा आपल्याकडं लिंब असतील घरी भरपूर असे, तर त्यावेळी आपण झटपट असं हे लोणचं करू शकतो. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं लोणचं आपण हलवून घेऊया. तर सगळे आपले मसाले यामध्ये छान असे मिक्स झाले पाहिजे. आणि हे पॅनमध्ये आपलं तेल गरम होऊन थंड झालेलं आहे. तर आता मी हे तेल यामध्ये घालून घेते. तर एकदम कमी तेल आहे, एक वाटीभर तेल आहे, तर एवढ्याच तेलामध्ये आपल्याला हे लोणचं करायचं आहे. स्ट्रॉंग झाला असा पीस. तर मैत्रिणींनो पहा, इतकं सुंदर असं हे लोणचं आपलं तयार झालं, एकदम झटपट असं.
तर 2-4 दिवसामध्ये हे लोणचं खूप छान असं मुरतं आणि दोन दिवसांनी हे लोणचं खाल्लं तरी पण चालन. बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर पण हे लोणचं खूप छान असं लागतं. आणि आपण बरणीमध्ये भरून ठेवूया हे लोणचं. तर बरणीमध्ये भरून ठेवलं ना तर हे लोणचं आपलं एक वर्षभर टिकतं आणि ज्यावेळेस आपल्याला खावं वाटतं तर त्यावेळेस आपण हे काढून खाऊ शकतो. तर खूप झटपट अशी रेसिपी आहे, एकदम सोप्या पद्धतीने. आणि यामध्ये आपल्याकडं जे मसाले घरामध्ये अवेलेबल असतील तर त्यातच हे लोणचं आपण बनवलेलं आहे. तर पहा अशा पद्धतीने हे झालंय लोणचं तयार. तर मी आता बरणीमध्ये भरून ठेवते. आपल्याला कुठं गावाला जायचं असलं किंवा कुणाला आपल्याला द्यायचं असलं लोणचं तर असं झटपट एकदम गावाला जायच्या दिवशीसुद्धा आपण हे लोणचं करून आणि कुणासाठी प्रिय माणसासाठी आपण हे नेऊ शकतो लोणचं. तर इतकं झटपट असं तयार होतं हे. आणि याला मसाले किंवा तेल पण आपल्याला जास्त घालायचं नाही. तर मैत्रिणींनो, ही लिंबू मिरची लोणचं आपण 10 मिनिटातच तयार केलेलं आहे. तर झटपट असं ही लिंबू मिरची लोणचं तयार होतं आणि तोंडाचं चव वाढवणारं हे लोणचं 6 महिने 1 वर्षभर छान असं टिकतं. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही घरगुती आपल्या घरच्या मसाल्यांमध्ये हे लिंबू मिरची लोणचं तयार करून आणि स्टोअर करून ठेवू शकता किंवा आपल्या प्रिय व्यक्तीला सुद्धा आपण हे देऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सुंदर असं आपलं लिंबू मिरची लोणचं पण करून खा. तर कमेंटमध्येही नक्की सांगा, आम्ही तुमच्या कमेंटची नक्की वाट पाहत आहोत. तर कमेंटमध्येही सांगा कसं वाटले. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.